नमस्कार, राजीज होममेडमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप स्वागत. आज आपण इथे वर्षभरासाठी हळद कशा प्रकारे त्याची काळजी घेऊन भरून ठेवायचे ते व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला माहिती मिळतील आणि मग तुम्ही त्या त्याचा उपयोग करू शकाल. पहिल्यांदाच जर चॅनलला सब हे करत असाल व्हिजिट तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा महत्त्वाच्या अगदी सोप्या आणि साध्या रोजच्या आपल्या वापरातल्या रेसिपीज व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता इथे ही एक किलो हळद आहे. हळद भरणं आपण डायरेक्ट readymade हळद शक्यतो मी भरतच नाही, मी नेहमी अशी हळकुंड आणून त्याची मग दळून घेते हळद. आता हे हळकुंड आणलेले आहेत, हे जर पाणी आपण धुवायचे चांगले व्यवस्थित दोन तीन पाण्यामध्ये, कारण जेव्हा ही हळद दळण्यासाठी सुकवली जाते तेव्हा ती दोन तीन प्रक्रियामधून जाते. तिला आधी वाफवतात, मग परत सुकवतात, त्याच्यामध्ये धूळ माती लागण्याची खूप शक्यता असते. म्हणून कधी बघा आपण दुधात हळद टाकून जेव्हा दूध पितो तर शेवटी आपल्याला थोडासा कचकच किंवा गाळ लागतो. त्याचं कारण हेच आहे की ती लास्ट प्रोसेसला स्वच्छ नसते झालेली. हे बघा किती गढूळ पाणी निघतंय बघा याच्यामधून. तर ह्या प्रकारे अशी ही दोन तीन वेळा आपण धुवायची आहे हळद आणि मग तिला सुकवायची आहे. हे बघा मी तीन वेळा हळद धुतल्यानंतर आता बघा हे पाणी कसं स्वच्छ झालेलं आहे. आता हे एका आपण चाळणीवर काढायचं आहे आणि जेव्हा धुताना जे पाणी निघतं ते आपण कुंड्यांमध्ये घालायचं आहे, कारण हळद तुम्हाला माहिती आहे जंतुनाशक असते, अँटीबॅक्टेरियल, त्यामुळे ते आपल्या झाडांचे पण कीड नाश करण्यासाठी फायदा होतो. आता असं चाळणीचं भांडं घ्यायचं आहे, खाली एक मी पातेलं घेतलं आहे, म्हणजे जे पाणी गळेल ते त्याच्यातच गळेल, नाहीतर सगळीकडे आपल्याला हळदीचे डाग लागतील. तर हे याच्यावर असं काढून ठेवायचं आहे. सगळी हळद मी ह्याच्यावर चाळणीवर काढून घेतलेली आहे. आता संपूर्ण पाणी निथळून गेल्यानंतर आपल्याला कडक अगदी दोन दिवस ही उन्हामध्ये, जिथे आपल्या गॅलरीत किंवा तुमच्या गच्चीवर जिथे ऊन चांगलं येत असेल तिथे वर पातळ कपडा घालून आपल्याला हे सुकवायची आहे. वरतीच पाणी लागलेलं आहे, आतपर्यंत काही पाणी गेलेलं नसतं, त्यामुळे ती चांगली सुकते, अगदी एका दिवसातच सुकते. पण सेफर साईड आपण दोन दिवस ऊन द्यायचे आणि मग ती चक्कीवरून दळून आणायची आहे. हळद निवडताना नेहमी सेलम हळद निवडायची. राजापुरी हळद थोडी तिखट असते, त्यामुळे जर कधी कदाचित आपली जर चुकून जेवणात वगैरे जास्त पडली हळद तर थोडी चव बदलण्याची शक्यता असते. शिवाय आपण जेव्हा आपल्या स्किन केअरसाठी जेव्हा हळदीचा उपयोग करतो, दुधामध्ये किंवा पिठामध्ये हळद घालून लावतो, तेव्हा राजापुरी हळद थोडी आपल्या कातडीला जळजळते, त्यामुळे सेलम हळदच निवडायची आहे वर्षभर भरण्यासाठी. आता हिला मी दोन दिवस चांगली कडकडीत उन्हात तापवून मग तिची हळद दळून आणणार आहे आपण. आपण जिथे चक्की असेल पिठाची गिरणी तिथून हे दळून आणायची आहे. दोन दिवस ऊन दिल्यानंतर हळद चांगली खडखडीत परत सुकलेली आहे. आता हिला आपण गिरणीतून किंवा जिथे मसाले दळतात तिथून डंकिनीमधून दळून आणायची आणि मग चाळून आपण भरून ठेवायची ती हळद. हळद आपण आता ही गिरणीवरून दळून आणलेली आहे अगदी. आता ही आपल्याला अशी कोऱ्या चमच्याने, चांगल्या स्वच्छ चमच्याने, एक डबा हा स्वच्छ धुतलेला आहे, त्याच्यात ही भरून ठेवायची आहे आणि त्याला मग भरल्यानंतर पेपर लावून ठेवायचा आहे वर, म्हणजे अजिबात खराब होणार नाही. आणि वापरायसाठी हळद आपल्याला दुसऱ्या लहान डब्यात काढून ठेवायची आहे. हे बघा, साठवणीची हळद मी मोठ्या बरणीत व्यवस्थित पॅक करून ठेवली आहे आणि रोज वापरायसाठी ही अशी लहान बरणीत काढून घ्यायची आहे. ही बरणी संपली की परत ह्याच्यातली आपल्याला ज्या ज्या वेळेस लागेल तेव्हा काढून ठेवायची आहे आणि स्वच्छ हाताने स्वच्छ चमच्याने ती हाताळायची आहे, म्हणजे वर्षभर अगदी चांगली राहते. अशा प्रकारे तुम्ही पण वर्षभराची हळद भरून ठेवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशा साध्या सोप्या टिप्ससाठी राजीज होममेडला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.